हा आपला तुळशीचे पानं वापरून चहा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर असा चहा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चहा. चहा आपण दररोजचा वेगळा असतो, कोणाचं ब्लॅक टी असतो किंवा दुधाचा असतो. मग त्यामध्ये आपण काही मसाले घालतो, त्यामुळे चहाची ही चव बदलते. मग तशाच प्रकारे आज मी तुळशीची पानं वापरणार आहे आणि ही तुळशीची पानं वापरल्याच्या नंतर आपली चहाची पण अशी चव बदलून जाते. चला तर आपण तुळशीची पानं कशी वापरायची आणि चहा कसं बनवायचा हे पाहूयात. सगळ्यात अगोदर आपण ही 2 विलायची वापरलेली आहेत. हे थोडंसं आलं आहे, हे आपल्याला खिसून घालायचं आहे चहामध्ये आणि ही तुळशीची पानं आहेत. चला आपण आता चहा बनवायला सुरुवात करूयात. हे आपण चहाचं पात्र घेतलं आहे. आता आपण गॅस ऑन करूयात. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला चहा पावडर ही उकळण्यासाठी. हे आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आता याच पाण्यामध्ये आपल्याला ही चहा पावडर घालायची आहे. 1 चमचा ही चहा पावडर. यामध्ये आपल्याला एक विलायची घालायची आहे ही फोडून, आणि छान आला उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं हे आलं खिसून घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता तुम्ही आलं, जास्त आवडत असेल जास्त घाला किंवा कमी घाला. आता यामध्येच आपल्याला ही तुळशीची पानं घालायची आहेत 3, आणि याला पण थोडीशी उकळी येऊ द्यायची. ही छान अशी उकळी पण झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप दूध घालायचे. असा आपला चहा उकळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे घाला. यामध्ये मी ही 1.5 चमचा साखर घालणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता.
आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची चहाला आपल्या. आणि हा चहा आपण हिवाळ्यामध्ये तुळशीच्या पानाचा खूप छान असा आयुर्वेदिक म्हणून घेतला जातो आणि थंडी येत आहे त्यामुळे चहा आपण जास्तच घेतो. साखर घालून पण हा आपला चहा उकळून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊयात. हा आपण चहा गाळून घेऊयात. चहाचा कलर पण छान आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. हा आपला तुळशीचे पानं वापरून चहा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा.